हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, रुद्राभिषेक ही श्रावण महिन्यातील सर्वात मोठी व भगवान शंकरांची सर्वात आवडती सेवा मानली जाते. तर हा रुद्राभिषेक कसा करावा, ही सेवा करताना कोणती मंत्र व स्तोत्र म्हणावी, जलाभिषेक कसा करावा, त्याचबरोबर पूजेची मांडणी यासंबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर रुद्राभिषेक करताना आपल्याला रुद्र अध्याय पठण करत महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा असतो. ही सेवा अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. तर सर्वप्रथम ही सेवा आपण का करावी, तर आपल्या घरातील व्यसनी व्यक्ती असेल तर त्यांचे व्यसन सोडवण्यासाठी, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी तुम्ही सेवा करू शकता. तसेच कर्जबाजारीपणा असेल किंवा बाहेरच्या काही गोष्टी होत असतील, त्याचबरोबर पितृदोष होत असेल तर यासाठी ही सेवा तुम्ही नक्की करू शकता. त्यामुळे तुम्हाला नक्की फायदा मिळेल. बघा, कष्टाशिवाय तर कुठलंही फळ मिळत नाही, परंतु कष्टाला परमात्म्याची साथ मिळाली तर काय बात असेल, सर्व दुःख चुटकीसरशी दूर होतील. तर पूर्ण श्रावण महिन्यात हा रुद्राभिषेक केला जातो. तर बघा, बरेच जण पूर्ण श्रावण महिना हा रुद्राभिषेक करतात, परंतु हे आपल्याला जमत नसेल तर दर सोमवारी किंवा दर सोमवारी देखील आपल्याला नाही जमले तर एका सोमवारी तरी तुम्ही हा रुद्राभिषेक नक्की कराच. तर रुद्राभिषेक कसा करावा, तर यासाठी जास्त साहित्याची आवश्यकता नाही. तर यासाठी लागणारे साहित्य तर शिवपिंड, जलाधारी किंवा तुम्ही चमच्याने देखील पाणी टाकू शकता, तामण, आणि हे तामण आपल्याला मोठं घ्यायचं आहे कारण त्यामध्ये पाणी बाहेर सांडू नये यासाठी. तर जलाधारी यासाठी लागते. आपण चमच्याने देखील पाणी टाकू शकतो, परंतु आपल्याला हे टाकत असताना आपल्याला वाचन देखील करायचे असते, त्यामुळे दोन्हीकडे लक्ष द्यावे लागते. त्यासाठी जलाधारी असेल तर तर त्यामध्ये पाणी टाकले की आपण वाचन करतेवेळी तो आपोआप जलाभिषेक होत असतो, त्यामुळे तिकडे लक्ष देण्याची आपल्याला आवश्यकता नाही. जर पाणी संपले तर तेव्हाच आपल्याला त्या तांब्यामध्ये पाणी भरायचे आहे. तर बघा, ही सेवा करत असताना सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजा जलाभिषेक करताना प्रथम आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे संस्कृत आणि प्राकृत दोन्हीमध्ये येतं, तर हे एक वेळा वाचायचं आहे. तुम्हाला जी भाषा सोपी वाटेल त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा वाचायचे आहे. रामरक्षा स्तोत्र एक ते नऊ ओळी ओवी ज्या आहेत त्या एक वेळा वाचायच्या आहेत, फलश्रुती वाचायची नाही. त्यानंतर शिवकवच हे एक वेळा वाचायचे आहे. शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, त्यानंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा व कालभैरव स्तोत्र एका वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावली आपल्याला बेल वाहताना म्हणायचे आहे. तर बघा, ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या आपल्याला जलाभिषेक करतेवेळी वाचन करायच्या आहेत. तर या सर्व सेवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये ह्या सर्व दिलेल्या आहेत. तर तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक असेल तर तुम्ही त्यातून हे वाचू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये देखील लावून ठेवू शकता. जर तुम्हाला संस्कृत किंवा प्राकृत वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये हे चालू ठेवा आणि तेव्हा जलाभिषेक करत राहा. आता ह्या सर्व सेवा वाचन आणि जलाभिषेक झाल्यानंतर आपल्याला जलपात्र काढून घ्यायचं आहे. पिंड स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. जे पाणी आहे ते घरातल्या सर्वांना प्यायला द्यायचं आहे. जर तुम्ही हे एखाद्या व्यक्तीसाठी खास बोललेलं असेल किंवा त्या व्यक्तीसाठी करत असाल तर हे पाणी फक्त तुम्ही त्यांनाच द्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी तुम्ही घरात पण शिंपडून घ्यायचं आहे. तर आता पिंड स्थापन करायची आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ ठेवून त्यावर पिंड ठेवायचे आहे. पिंडीला भस्म लावून घ्यायचे आहे. त्यावर धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, पांढरी फुलं अर्पण करायची आहे. हे करत अस हे करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर एकशे आठ बेलपान वाहताना आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. तर तुमच्याकडे एकशे आठ बेल नसेल तर एक बेलपान घेऊन एक बेलपान घेऊन सुद्धा आपल्याला हे करता येतं. तर बघा, एक बेलपान घ्यायचं आहे आणि जेव्हा बेल आपण महादेवांना वाहतो, शिवशंकराच्या पिंडीला वाहतो, तेव्हा बेलाचे टोक जे आहे ते देवाकडे ठेवायचे आहे. तर अशा प्रकारे आणि बेल अशा प्रकारे व्हायचा आहे. तर एक बेलपान घेऊन असं एक नामावली म्हणायची, तो व्हायचा, परत दुसरी ना उचलायचा, परत दुसरी नामावली म्हणायची, तो व्हायचा, परत उचलायचा, परत तिसरी नामावली म्हणायची, तो व्हायचा. आणि अशा प्रकारे आपल्याला एकशे आठ नामावली होईपर्यंत अशा प्रकारे बेल व्हायचा आहे. आणि जर तुम्हाला एकशे आठ नामावली येत नसेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जाप करू शकता. तर एकशे आठ ना अष्टोत्तर नामावली ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेलीच आहे. तर आपल्याला काहीतरी गोडाचा नैवेद्य म्हणजे तुम्ही दूध साखरेचं किंवा साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. तर सर्व झाल्यानंतर महादेवांची पिंड आपल्याला उचलून परत त्या जागेवर ठेवायची आहे. तर अशा प्रकारे सर्व पूजा आपल्याला करायची आहे. ही पूजा खरंच खूप प्रभावी आहे. हे केलं तर खूप चांगले आहे. श्रावण महिन्यात ही तुम्ही पूजा नक्की करा. ही सेवा करताना म्हणायचे मंत्र आणि स्तोत्र जे वाचन करायचे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्हाला ते पाहून म्हणायला सोपे जाईल. त्यानंतर माझ्याकडे पण इथे ज जलाधारी नव्हती, तर मीही ती ऑनलाईन मागवलेली आहे. जर तुम्हालाही ती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही ती घेऊ शकता. चला तर मग मी ते व्हिडिओचा एंड करते. तुम्हालाही माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.